नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अबोली मात्र सगळा प्लॅन सांगत असते आणि त्यानंतर तो सगळा प्लॅन अंकुश दीपशिखाला पण सांगतो. त्यानंतर आता दीपशिखा म्हणते, मला तुमचं फारच कौतुक वाटतं आहे सर, आता खरंच ती शिवांगी लवकर पकडण्यात येईल. दुसरीकडे मात्र आता शिवांगीला मास्कमॅन उचलून आणतो आणि तेव्हा शिवांगी म्हणते, मूर्ख आहेस का तू, एवढा वेळ कशाला घालवला आणि सगळा प्लॅन आपला खराब झाला असता ना, अशी ती बडबड करू लागते. एवढ्यात मात्र आता असं काय बोलतो आहे तू, पटकन मास्क काढ आणि माझ्याशी बोल. तेव्हा मात्र मास्क काढण्यात येतो तर तिथे क्रिश असतो आणि क्रिशला बघून मात्र आता शिवांगीला प्रचंड धक्का बसतो. तू इथे काय करतो आहे? तेव्हा क्रिश म्हणतो, माझं तुझ्यावर प्रेम आहे, मला हे खूप आधीपासून सांगायचं होतं. तेव्हा आता ती विश्वास ठेवत नाही, परंतु तिचा सगळा भूतकाळ जेव्हा क्रिश तिला सांगतो तेव्हा मात्र आता ती विचारामध्ये गुंतून जाते. दुसरीकडे मात्र आता खरा मास्कमॅन म्हणजे दीपशिखा आता त्या जागी पोचते आणि ती स्वतःचा मास्क काढते आणि तिच्या बहिणीबद्दल बोलू लागते. दुसरीकडे आता अंकुश अबोलीसुद्धा त्या पुराव्यापर्यंत पोहोचतात आणि काही झालं तरी आपल्याला हा मास्कमॅन शोधायलाच हवा. इकडे मात्र शिवांगीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते दीपशिखा आणि तिथे शिवांगी बसलेली असते. तेवढ्यात दीपशिखा म्हणते, तू काही सगळं सांगितलं नाही ना त्यांना, खरं सांग मला, बोल की आता नुसती बसले काय? आणि ती धक्का मारते तर तेव्हा तिथे शिवांगी नसून शिवांगीचा पुतळा असतो. त्यामुळे आता दीपशिखा अजूनच चिडते आणि क्रिश मी तुला सोडणार नाही असं म्हणते. दुसरीकडे मात्र आता अबोली आणि अंकुश बोलत असतात की काही प्रॉब्लेम तर होणार नाही ना, आपण एवढं सगळं केलं आहे पण सगळं प्लॅननुसार झालं तर आता आपल्या तावडीमध्ये तो मास्कमॅन नक्की येईल. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र दीपशिखा खूपच संतापलेली असते. ती म्हणत असते, तुम्हाला माहिती आहे ना मी हे सगळं माझ्या बहिणीसाठी केलं आणि आता तो खरा सूत्रधार कोण आहे हे मात्र आपल्याला लवकरच कळणार आहे. आणि दुसरीकडे मात्र आता लगेच शिवांगी धक्का देते आणि त्यानंतर मात्र तो म्हणू लागतो की काय गं, काय झालं? तर ती म्हणते, अरे काय नाही, मला पाणी हवं होतं म्हणून तो पाणी आणायला जातो आणि त्यानंतर त्याच्या कानातला इयरबड मात्र आता ती तिच्या कानात घालते आणि अबोलीला म्हणते की तू ह्याला माझी माहिती काढायला पाठवली होती ना, आता बघ मी काय करते. आणि क्रिशवर मात्र ती हल्ला करते आणि क्रिश मात्र जोरातच ओरडतो. इकडे अंकुश आणि अबोली मात्र प्रचंड घाबरतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.